नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धडा सातवा आहाराची पौष्टिकता याचा उर्वरित भाग बघणार आहोत. शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्नघटक सर्व अन्नपदार्थांमध्ये थोड्या अधिक प्रमाणामध्ये असतात. काही अन्नघटकांपासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आपण दिवसभर अनेक कामे करतो, खेळतो, तसेच श्वसन करणे, अन्नपचन होणे अशी अनेक कामे शरीरामध्ये सतत चालू असतात, हो की नाही? ही कामे होण्यासाठी शरीराला ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा आपल्याला कशापासून मिळते? अन्नपदार्थांपासून. काही अन्नघटकांमुळे आपल्या शरीराची वाढ होते. रोजच्या कामांमध्ये होणारी शरीराची झीज भरून निघते. काही अन्नघटकांमुळे शरीर धष्टपुष्ट बनते. ऊर्जा देणाऱ्या पदार्थांचा शरीरात साठा तयार होतो. काही अन्नघटकांची शरीराच्या विशिष्ट कामांसाठी गरज असते. उदाहरणार्थ पहा, काही अन्नघटक शरीरातील हाडे मजबूत करतात. काही अन्नघटकांमुळं आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता शरीराला मिळते, म्हणजे आपली प्रतिकारशक्ती वाढते. शरीराची सर्वच कामे नीट होण्यासाठी भरपूर पाणी पिण्याचीही गरज असते. लक्षात ठेवा, आपण सर्व प्रकारचे अन्नपदार्थ हे खाल्ले पाहिजे आणि त्याचबरोबर भरपूर पाणी पिणंही हे तेवढंच आवश्यक आहे. आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायचे असेल तर शरीर धडधाकट राहायला हवे, म्हणून सगळेच अन्नघटक आपल्या आहारात असायला हवेत. म्हणजे आपल्या जेवणामध्ये सर्व प्रकारचे अन्नघटक असायला पाहिजे. हे घटक विविध अन्नपदार्थांमधून कमी जास्त प्रमाणात आपल्याला मिळतात. म्हणूनच आपण रोजच्या जेवणात विविध अन्नपदार्थांचा आलटून पालटून समावेश करत असतो. असा आहार घेतल्याने शरीराचे चांगले पोषण होते. माहीत आहे का तुम्हाला? पा, नीट लक्षपूर्वक ऐका बाळांनो. महाग पदार्थ स्वस्त पदार्थांपेक्षा खूप पौष्टिक असतात असे अनेक जणांना वाटत असते, पण ते खरे नाही. सर्वच महाग पदार्थ खूप पौष्टिक नसतात. त्याचप्रमाणे सर्वच स्वस्त पदार्थ कमी पौष्टिक नसतात. म्हणजे आपण पहा, टी व्हीवर एखादी ॲडव्हर्टाईज पाहिली तुम्ही आणि मग तीच गोष्ट चांगली, तीच वस्तू चांगली असा तुम्ही हट्टही करत असाल, पण सर्वच महाग पदार्थ जे आहे ते पौष्टिक असतातच असं नाही. अन्नपदार्थांची पौष्टिकता टिकवणे.
पहा, जे आपण अन्नपदार्थ खातो ते पौष्टिक असणं म्हणजे ते त्यातील पौष्टिक घटक जे आहे ते टिकणं फार गरजेचं असतं. मग त्यासाठी काय काय काळजी घ्यायची बघा. खाद्यपदार्थ तयार करताना अनेक उपयुक्त ठरणारे अन्नघटक नष्ट होऊ शकतात. तसेच होऊ नये म्हणून पुढीलप्रमाणे आपण काळजी घेऊ शकतो. आता काय काय करायचं बघा. अन्न शिजवताना त्यात आवश्यक तेवढंच पाणी घालावं. प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजवावं किंवा अन्न शिजवताना त्यावर झाकण ठेवावं. कडधान्यांना मोड आणून ती वापरावी. मोड लहान आहे तोपर्यंतच ती वापरलेली चांगली असतात. मोड खूप लांब होईपर्यंत थांबायचं नसतं. म्हणजे जी कडधान्य आहे त्यांना छोटे छोटे मोड असेल तेव्हाच ते खाण्यामध्ये अधिक पौष्टिक असतात. ते पीठ चाळून कोंडा काढून टाकू नये. म्हणजे जेव्हा आपण चपाती भाकरी करतो ते चाळून वरती जो कोंडा असतो तो फेकून द्यायचा नसतो. त्याच्यामध्ये आवश्यक असे पौष्टिक घटक असतात. चिकू, अंजिरे, द्राक्षे, सफरचंदे अशी फळे सालांसकट खावीत. त्याचप्रमाणे गाजर, मुळा, काकडी, बीट अशा भाज्या अधूनमधून न शिजवता खाव्या किंवा त्यांच्या कोशिंबिरी कराव्या. जमेल तेव्हा दोन तीन पदार्थ एकत्र करावेत. उदाहरणार्थ पहा, उसळीत कांदा व बटाटा यांच्या फोडी टाकायच्या, आमटीत शेवग्याच्या शेंगा टाकायच्या, एखादी डाळ भिजवून भाज्यांमध्ये टाकायची. यासारखे आपण एकत्रित असा पदार्थ खाऊ शकतो. जिभेची गंमत. जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात, हो की नाही? पदार्थ गोड, कडू, तुरट, आंबट किंवा खारट आहे हे कशामुळे आपल्याला समजतं? जिभेमुळे. आणि तिखट, तिखट ही चव नसते. पहा, आवळा जो असतो, आवळा चावून चावून खायचा आणि नंतर लगेच पाणी प्यायचं. काय होतं बघा, ते जे पाणी आपण नंतर पितो ते आपल्याला गोड लागतं. हे करून बघा. बाळांनो, जिभेची अजून एक गंमत तुम्हाला सांगणार आहे. एक तुम्ही प्रयोग करायचा आहे, ठीक आहे. आरशासमोर उभं राहायचं आहे आणि आता उभं राहिल्यानंतर तुमची जीभ बाहेर काढायची आहे आणि ती जीभ कशी दिसते ते नीट बारकाईनं बघायचं आहे. करणार ना सर्व? पहा, जिभेवर तुम्हाला छोटे छोटे उंचवटे दिसतील. या चित्रामध्ये दाखवलेलं आहे पहा. त्याच पद्धतीने तुम्हाला उंचवटे दिसतील. मग या उंचवट्यांना काय म्हणतात? रुचिकलिका म्हणतात. रुचिकलिका या शब्दाचा अर्थ म्हणजे चव ओळखणाऱ्या कळ्या.
मग या रुचिकलिकांच्या मदतीने आपल्याला काय होतं? चव समजते. म्हणजे या ज्या चवी आहे, गोड, आंबट, तिखट, खारट, या सर्व आपल्याला रुचिकलिकांच्या मदतीनं समजतं. या पाठामध्ये आपण काय शिकलो पहा. आपल्या आहारात वेगवेगळे खाद्यपदार्थ येतात. खाद्यपदार्थ बनवण्यासाठी आपण जे अन्नपदार्थ वापरतो त्यात खूप विविधता असते. अन्नपदार्थांमध्ये आपल्या अन्नविषयक गरजा भागवणारे अन्नघटक कमी अधिक प्रमाणात असतात. हे सर्व घटक आपल्या शरीरात योग्य प्रमाणात गेल्याने आपल्या शरीराच्या अन्नविषयक गरजा भागतात. रुचिकलिकांच्या मदतीने आपल्याला विविध चवी समजतात. हे नेहमी लक्षात ठेवा बाळांनो, आपल्या आहारात सर्वच अन्नपदार्थ असावेत. समजलाय धडा? ओके. धड्याचं मोठ्यानं वाचन करायचं आहे. समजलंय? Bye bye.